शनिवारी शाळा सकाळी असल्याकारणाने आणि आता थंडीचे दिवस असल्याने वर्गामध्ये वातावरण फार थंड होते. मुलांना काहीतरी वेगळं आणि नवीन उपक्रम घ्यावा याही विचाराने व त्यांच्या शरीराला स सकाळचे कोवळे ऊन मिळावे या उद्देशाने एक नवीन उपक्रम घेतलेला आहे.
रोज रोज करून नुसतीच शाळा, रोज रोज करून नुसतीच शाळा. आम्हाला नाही येत वाटत कंटाळा, नाही येत वाटत कंटाळा, नाही येत वाटत कंटाळा, नाही येत वाटत कंटाळा. रोज रोज करून नुसतीच शाळा, रोज रोज करून नुसतीच शाळा. आम्हाला नाही येत वाटत कंटाळा, नाही येत वाटत कंटाळा, नाही येत वाटत कंटाळा, नाही येत वाटत कंटाळा. लवकर उठा शाळेत जा, अभ्यासाला नसते रजा. लवकर उठा शाळेत जा, अभ्यासाला नसते रजा. करायची कधी आम्ही मजा, अहो करायची कधी आम्ही मजा. सारखं सारखं लिहून वाचून, सारखं सारखं लिहून वाचून डोकं लागतंय दुखायला. रोज रोज करून नुसतीच शाळा, रोज रोज करून नुसतीच शाळा. आम्हाला नाही येत वाटत कंटाळा, नाही येत वाटत कंटाळा, नाही येत वाटत कंटाळा, नाही येत वाटत कंटाळा.
या आमच्या उपक्रमात आमच्या अंगणवाडीचीही विद्यार्थी सहभागी झाले होते, त्यांनाही आनंद वाटला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.